LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
जतमध्ये फडणवीसांच्या शिलेदाराने गड खेचून आणला, गोपीचंद पडळकरांचा मोठा विजय. विधानसभा निवडणुकांचे निकाल समोर आले असून सांगली जिल्ह्यातील जत विधानसभा मतदारसंघात मोठा बदल झाला आहे. भाजपच्या गोपीचंद पडळकर यांनी विजय खेचून आणल्यानंतर जतसह राज्यातील पडळकर समर्थ समर्थकांमध्ये जल्लोषाचे वातावरण आहे. गोपीचंद पडळकर यांनी एक लाख सत्त्याण्णव हजार चौसष्ट एवढी मते मिळवली असून तर विक्रम सावंत यांना बहात्तर हजार सहाशे एकसष्ट एवढी मते मिळाली आहेत. पडळकर यांनी सदतीस हजार एकशे तीन एवढे मताधिक्य घेत विजय खेचून आणला आहे. जत विधानसभा मतदारसंघावरील मागील निवडणुकीत काँग्रेसच्या विक्रम सावंत यांनी विजय मिळवला होता. यंदा भाजप भाजपने गोपीचंद पडळकर यांना जत विधानसभेची उमेदवारी दिली. यावेळी त्यांचा विरोधकाकडून कड कडाडून विरोध केला गेला होता. आपल्या हक्काचा, आपल्या तालुक्याचा भूमिपुत्र हवा असे विरोधकांनी कागावा केला होता. परंतु पडळकर यांनी आपल्या शैलीत आणि विकासाच्या मुद्द्यावर लढा दिला. भूमिपुत्र मुद्द्याला जतकरांनी विकासपुत्राची साथ दिली. आपल्या नेतृत्वाची छाप पाडत भाजपचे गोपीचंद पडळकर यांनी विजय मिळवला आहे. यामुळे आता पुन्हा एकदा जत विधानसभा मतदारसंघ भाजपकडे खेचून आणण्यासाठी पडळकर यशस्वी झाले आहेत. नासिर सय्यद, LOKKALAM NEWS, Sangli.